नमस्कार मंडळी, चला आज आपण करूया शेवग्याचं कालवण. एक पातेलं घेतलं आहे, त्याला माती लावून घेतली, काळं होऊ नये म्हणून चुलीवरच करते मी. त्याच्यात टाकते तेल. हा मसाला आहे बघा, खोबरं, लसूण, जिरं, कोथिंबीर, त्याचं वाटण केलं आहे मी मिक्सरमध्ये, ते आता मी घालते. हलवून घ्यायचं. याच्यात मी कूट, मीठ आणि चटणी ते मी घरातनंच आणलं आहे, ते आता हलवून घेते. आणि ह्या शेवग्याच्या शेंगा. हे बघा, चांगला हलवून मसाला जरा तेल सुटेपर्यंत परतू द्यायचा. आणि मी एका पातेल्यात पाणी गरम केलं आहे, तेच मी आता ह्याच्यात ओतणार आहे. एका प्लेटमध्ये मी बाजरीचं पीठ घेतलं आहे, त्याच्यात आता मी थोडंसं पाणी ओतते आणि हे पाणी मी आता ह्या कालवणात टाकते. याच्यामुळे काय होतं, कालवण एकदम मिळून येतं आणि आमच्या सासूबाईंना असं पीठ टाकलेलं कालवण खूप आवडतं, घटसरपणा येतो ह्या पिठामुळे. त्यामुळं आता ह्याला मी चांगलं शिजू देणार आहे चुलीवर. हे बघा, तुम्ही कोणी कोणी घाल हे कालवणामध्ये पीठ टाकता का कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता हे शिजल्यावरच तुम्हाला दाखवते, कालवण शिजल्यावर. कालवणाला बघा कशी उकळी यायला लागली. आता हे कालवण शिजतंय. चुलीवरचं जेवण खूप छान लागतं, चव पण वेगळीच लागते.
बघा कसं तवंग आलाय कालवणाला. कालवण शिजलंय. साध्या पद्धतीनं शेवग्याची आमटी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.